अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत एकाचा मृत्यू झाल्याची घटना शिवबंगला ते नांदगाव रस्त्यावर हॉटेल शिवनेरीजवळ शुक्रवार तारीख नऊ रोजी चार वाजेच्या सुमारास घडली. काशीनाथ तुळशीराम शिंदे, वय पस्तीस वर्षे, राहणार तलवाडा नागवाडी असे घटनेतील मृत व्यक्तीचे नाव आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार शिवबंगल्याकडून पायी तलवाडा येथे नांदगाव रस्त्याने जात असताना अज्ञात वाहनाने तरुणाला धडक देत तो जागीच ठार झाल्याची माहिती बीट जमादार राहुल थोरात यांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली असता त्यांनी मृत व्यक्तीला शिऊर येथील आरोग्य उपकेंद्रात दाखल केले. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. शुक्रवारी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास त्याच्यावर राहत्या घरात शेतात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. घरातील कमवता व्यक्ती गेल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. तर या प्रकरणात शिऊर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्रकरणाचा अधिक तपास शिऊर पोलीस करीत आहेत.